Hello everyone, super mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आजचा जो विषय आहे तो अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या चेहऱ्यावर कुठले डाग असले, कुठले मार्क असले तर कुठे ना कुठे आपला कॉन्फिडन्स जो आहे तो कमी होतो, नाही का? आपल्याला सारखं असं वाटत असतं की फील होतं ते की चेहऱ्यावर मार्क आहे, मार्क आहे. मग ते मार्क कसले असो, pigmentation असो, डार्क स्पॉट असो किंवा डार्क सर्कल असो जे डोळ्याच्या भोवती होतात, तर जेव्हा आपल्या चेहऱ्यावर कुठले मार्क असतात तेव्हा आपला कॉन्फिडन्स कुठे ना कुठे खूप लो होतो. हे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे आणि मी आज एकदम प्रामाणिकपणे माझं सत्य मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आता pigmentation हा वर्ड तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल, तुम्हाला कुठले वेगळे मार्क असू शकता, पण मी स्पेशली पिगमेंटेशनवर बोलणार आहे, ज्याला की मेलाझ्मा म्हणतात. ते आपल्या चेहऱ्यावर झाल्यानंतर अतिशय खराब दिसतो चेहरा. आता pigmentation जेव्हा होतं ना ते एकदम छोटे छोटे असं डाग व्हायला सुरुवात होते, एकदम छोटं, आणि त्या छोट्याचं रूपांतर केव्हा मोठं होतं हे आपल्याला कळत सुद्धा नाही. आणि जेव्हा ते छोटं असतं आपण एवढं सिरियसली घेत नाही त्याला, आपण एवढं लक्ष देत नाही. माझ्या स्वतःवरून मी तुम्हाला हे सांगते, माझा मूर्खपणाच म्हणेल मी त्या गोष्टीला की मी बरेच वर्ष सनस्क्रीन वापरतच नव्हते. मी अशा याच्यामध्ये होते धारणेमध्ये की माझा उन्हाशी काहीच कन्सर्न येत नाही, मी कुठेच उन्हात जात नाही, ऊन मला कुठेच लागत नाही, मी फिरते तर एसी कारमध्ये, घराबाहेर पडताच मी एसी कारमधून ट्रॅव्हल करते, तर उन्हाशी माझा काही संपर्क येत नाही, म्हणून मला सनस्क्रीन वापरायची गरज नाही, असं हे मनामध्ये चुकीचा विचार पाळून मी सनस्क्रीन वापरतच नव्हते. इव्हन मला एकदा मेडिकलवर पाच हजार बिलवर सनस्क्रीन असे एकामागे एक त्या पंधरवाड्यामध्ये महिनाभरामध्ये तीन सनस्क्रीन माझ्याकडे जमा झाले होते चांगल्या क्वालिटीचे, ते मी माझ्या एका मैत्रिणीला देऊन टाकले आणि तिला सांगितलं की मी सनस्क्रीन वापरत नाही. म्हणजे विचार करा मी किती अज्ञानात होते. आणि झालं असं की पाच सहा वर्षापूर्वीची गोष्ट, मला pigmentation व्हायला कसं स्टार्ट झालं, माझ्या गालांवर असे थोडंसं आधी एकदम आपण म्हणतो ना साबुदाणा डाळ वगैरे असतं, असा थोडा फिक्कट मार्क झाला एकीकडे.
आणि मग मी काय एवढं सिरियसली घेतलं नाही. हळूहळू तो मार्क मोठा मोठा होत गेला. Pigmentation असं बटरफ्लाय आपण म्हणतो ना, फुलपाखरू, त्या आकारात ते बनतं. तर तो असं इथे मोठं असं बटरफ्लाय तयार झालं इकडे बऱ्यापैकी मोठा. त्यानंतर राईट साईडच्या गालावर पण मला pigmentation झालं. माझ्या दोन्ही आयब्रोच्या इथं pigmentation स्टार्ट झालं होतं. त्यानंतर इथं अपर लिपवर, लिप्सच्या वरती, नाकाच्या खाली इथे मला दोन्हीकडं pigmentation स्टार्ट झालं होतं. मी आत्ता काही न लावता तुमच्या समोर बसलेली आहे, कारण मला तुम्हाला रियालिटी सांगायची आहे एकदम, कारण मी स्वतः त्यातून गेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की कुणाच्याच नशिबी हे pigmentation यायला नको. एक वेळेस डार्क सर्कल जातात, पिंपल स्पॉट असतील ते जातात, पिंपल मार्क असतील ते जातात, म्हणजे पुळ्यांचे मार्क, पण pigmentation ही एक अशी गोष्ट आहे ती जायला प्रचंड त्रास होतो, प्रचंड. नंतर ते खूप खराब दिसायला लागला माझा चेहरा. म्हणजे एक वेळ अशी झाली की बाहेर पडायचं मी टाळायला लागले की असा चेहरा दिसतो. आणि प्रत्येक वेळेस आपला मूड नसतो ना मेकअप करायचा, किंवा छोट्या छोट्या गोष्टींसाठी आपण तयार होऊ नाही शकत. बरं असं गेलं तर खराब दिसल, तर मी खूप अवॉइड करायची बाहेर जाणं, बाहेर जाणं टाळायला लागली. किंवा मग जाणं गरजेचं असेल तर मग थोडासा टचअप करूनच मला बाहेर पडावं लागायचं, नाही तर ते खूप खराब वाटायचं, खूप खराब दिसायचा चेहरा माझा. मी खूप तो त्रास सहन केलाय, मी त्या त्रासातून गेलीये एकदम अंतकरणापासून, खरं खरं सांगते तुम्हाला, मला खूप वाईट वाटायचं. मग मी डर्मेटॉलॉजिस्टची ट्रीटमेंट सुरू केली. आता तुमच्यापैकी जे कोणी जात असेल डर्मेटॉलॉजिस्टकडे, स्किन त्वचा रोग तज्ज्ञ, एक तर ठाण्यामध्ये झालं मला हे, आणि डॉक्टरची कन्सल्टेशन फी म्हणजे आठशे हजार रुपये, आणि रेग्युलर फॉलोअप घेतला तरी तेच पाचशे किंवा आठशे रुपये, डॉक्टरची फीज वेगळी. बरं ते जे काही आपल्याला मेडिसिन देता, सकाळी हे लावा, संध्याकाळी हे लावा, मग आणि हे पूर्ण चेहऱ्याला लावा, हे फक्त मार्कवर लावा, हे गो ह्या गोळ्या घ्या, ही सकाळी घ्या, ही रात्री घ्या, म्हणजे डॉक्टरची फी धरून कमीत कमी तुम्हाला महिन्याला चार पाच हजार रुपये खर्च लागतो, कमीत कमी सांगते मी हा, तीन चार हजार तर कुठेच गेला नाही. ती ट्रीटमेंट मी सुरू केली आणि ट्रीटमेंट घेते तरी काहीच फरक पडायला तयार नाही, थोडेसे फेड व्हायचे ते, पण ॲज it is. आणि डॉक्टरही सरळ सरळ सांगते, डॉक्टरकडे नेक्स्ट मंथ फॉलोअपला गेल्यावर डॉक्टरही सांगते की ते जात नाही, फार मुश्किलने जातं, मग याच्यावर काही ट्रीटमेंट आहे का? डॉक्टरने तर मला असं सांगितलं लेझर केल्यानंतर पण ते मार्क जातील याची गॅरंटी नाही. म्हणजे एक वेळ अशी आली होती मला असं वाटलं लेझर करावं की काय, पण डॉक्टर जेव्हा बोलली त्यांनी सांगितलं की लेझर केल्यानंतर पण हे जाईलच याची काही गॅरंटी नाही. म्हणजे एवढी महागडी ट्रीटमेंट, आता लेझर ट्रीटमेंट बरीच कॉस्टली असती.
ती करूनही आपलं pigmentation जाणार नाही म्हटल्यावर मी कशी कशी ती ट्रीटमेंट करेल ना. त्यानंतर त्यांनी मला असं पील वगैरे सजेस्ट केले की तुम्ही ते पील पील करा, कुठले फेशियल सजेस्ट केले ज्याचे त्यांच्याकडे पंधराशे, दोन हजार, अडीच हजार असे घेतले जायचे. ते मी एकदा केले, काहीतरी पाच दहा मिनिटाची ट्रीटमेंट होती. मला स्वतःला असं फील झालं की मला नाही वाटत की होतं ना आपल्याला कधी कधी की याच्याने काय होणार आहे बा, एवढे सगळे जिथे औषध घेतले, एवढ्या क्रीम, एवढं फेस वॉश त्यांनी सजेस्ट केलेलं फेस वॉश वापरलं, त्यांनी सजेस्ट केलेलं मॉइश्चरायझर मी वापरते, सनस्क्रीन वापरते, सगळं करते, तरी माझं जात नाही, तेव्हा या पाच दहा मिनिटाच्या फेशियलने काय होईल, हे माझा गैरसमज असू शकतो. पण मी एकदा दोनदा केलं, नंतर नाही केलं ते. म्हणजे एक वेळ अशी आली की मला असं वाटायला लागलं की मी महिन्याला उगच हे पाच चार पाच हजार रुपये उगच खर्च व्हायला लागले. इव्हन मी माझ्या मुलांना मंथली घेऊन जायचे, आता टीन एजमध्ये त्यांनाही स्किन प्रॉब्लेम चालू असतात, तर मग मी माझी अपॉइंटमेंट नव्हती घेत. तर माझे दोन्ही मुलं म्हणायचे की मम्मा तू तुझी का नाही घेते तुझी. मी त्यांना सांगितलं काही होत नाही, काय काय उपयोग होत नाही, ॲज it is आहे pigmentation, तर काय पैसे खर्च करायचे. कारण मला असं वाटलं होतं की हे काय आता जाणारच नाही, हे लाईफ लॉंग आपल्या बरोबर राहणार आहे. असं मी माझ्या मनाचा समझोता करून घेतला होता की झालं आता हे pigmentation हे काही केलं आता जात नाही, आपल्याकडे काही पर्याय नाही. मेकअपमध्ये हजारो ऑप्शन आहे, असे मेकअप प्रोडक्ट वापरून आपण कुठल्या पार्टीसाठी, कुठल्या फंक्शनसाठी, कुठल्या इव्हेंटसाठी बाहेर जायचं असेल, काही असेल तर आपण मेकअप करून त्यांना हाईड करू शकतो. पण किती रोज उठून तर आपण ते नाही करू शकत ना. तर आता तुम्ही बघू शकता, आता मी काहीच मेकअप केला नाही, काही म्हणजे काही नाही, कारण मला तुम्हाला दाखवायचंय. आजच्याही तारखेत पूर्णपणे गेले असं मी म्हणणार नाही, मी बाल्कनी समोर बसले, पण माझ्या आयब्रोजच्या इथे जे होतं ना दोन्हीकडे pigmentation, ते पूर्णपणे गेलेलं आहे. वाटल्यास एखादा व्हिडिओ असेल ना ज्यात माझे खूप ते मार्क दिसायचे, तो व्हिडिओ पण मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, म्हणजे तुमच्या बघितल्यावर लक्षात येईल की मला कुठे कुठे pigmentation होतं. इथे होतं दोन्ही बाजूला, इथे ते ते पूर्णपणे गेलंय. हा, गालांवर जे आहे माझ्या चीकवर तुम्ही बघू शकता, इकडचंही बऱ्यापैकी गेलंय, तुम्ही बघू शकता, एकदम लाईट लाईट इथे राहिलंय, हे बघा एकदम लाईट म्हणजे नाहीच्या बरोबर एकदम. मी जवळ येऊन तुम्हाला दाखवते, हे बघा किती लाईट झाले. आणि त्यानंतर हे बघा इथे इथे बरंच होतं एवढ्या भागात, ते आता थोडंसं हे बघा एवढं राहिलंय आणि बरंचसं लाईट झालंय, ते फेड झालंय, तुम्ही बघू शकता. तर हे खूप जास्त होतं. तर मी स्वतःच काल विचार करत होते की मी ट्रीटमेंट घेणं तर कधीच बंद केलंय, मग ते का गेले असेल गॉड नोज. खूप बाहेरचं फूड मी नाही खात, जंक फूड, पास्ता हे ते खूप नाही, इतकं काही प्रमाण नाहीये माझ्या बाहेर खाण्याचं. हेल्दी डाएट घेण्याचा मी प्रयत्न करते, पाणी भरपूर पिण्याचा प्रयत्न करते. मॉइश्चरायझर माझं फिक्स नाहीये, डॉक्टरची जेव्हा ट्रीटमेंट घेत होते त्यांनी जे सजेस्ट केलं होतं ते मी वापरत होते, पण मी ते तुम्हाला नाही सांगू शकत, कारण म्हणजे प्रत्येकाची स्किन टाईप ही वेगळी असते आणि डॉक्टर जे प्रिस्क्राईब करतात ते आपली स्किनला अनालिसिस करून मग करतात. त्याच्यामुळे मी जे वापरायचे ते तुम्ही वापरलं तर तुम्हाला फरक पडेल असं आपण नाही गॅरंटीने सांगू शकत. तर मॉइश्चरायझर त्यांनी जे काही दिलेलं होतं, पण ट्रीटमेंट नंतर मी एक साधारण सहा एक महिने कंटिन्यू, सहा महिने नाही वर्षभर मी त्यांची ट्रीटमेंट घेतली होती, तेव्हा त्यांनी सांगितलेले मॉइश्चरायझर मी वापराय वापरलं. पण त्यानंतर मात्र मी दरवेळेस वेगवेगळं मॉइश्चरायझर मागवते. बोटॅनिकाचं आहे, पण हे मला एवढं काही आवडलं नाही, कारण हे लावल्यानंतर खूप व्हाईट व्हाईट फेस दिसतं. हे आहे रिव्हेलाचं sunscreen S P F fifty. हे रिव्हेलाचं सनस्क्रीन आहे एस पी एफ फिफ्टी. हे मात्र मी कंटिन्यू केलं, कारण डॉक्टरने तेव्हा सांगितलं होतं की pigmentation आहे तर तुम्ही टिंटेड सनस्क्रीन वापरा. तर हे टिंटेड आहे. फेस वॉश पण फिक्स नसतं, ते पण चेंज होत राहतात. फिक्स माझं जे आहे ते आहे हे सनस्क्रीन. एफ बीवर की युट्यूबवर बघितलं मला माहित नाही, स्क्रोल करत होते आणि मला एक प्रोडक्टची ॲड आली पिगमेंटेशनसाठी, आणि तेव्हा मी पिगमेंटेशनने बरीच त्रस्त झालेली होते. ते ज्ञानोवेदाचं हरिद्रा खांडा म्हणून याची याची ॲड होती ती. तर याच्यामध्ये गोळ्या आहेत, ह्या खास पिगमेंटेशनसाठी आहे. बिफोर ब्रेकफास्ट दोन आणि बिफोर डिनर दोन अशा घ्यायच्या आहे ह्या टॅबलेट. ह्या मी मागवल्या होत्या, एकाला एक फ्री होती, तर मी ह्या घेतल्या होत्या. नवीन नवीन घेतल्या घेतल्या सुरुवातीला खाल्ल्या त्या गोळ्या, मध्यंतरी त्याही सोडून दिल्या की मला तेव्हा असं म्हणजे आपल्याला कसं असतं, आपलं मन का रिझल्ट मिळत नाही, का रिझल्ट मिळत नाही, आपल्याला असं असतं, आपला उतावळा स्वभाव असतो, आपल्याला असं वाटतं तूप खाल्ल्या खाल्ल्या रूप यायला पाहिजे, तसंच काहीतरी. ती एक डब्बी खाऊन झाल्यानंतर मी यालाही डिस्कंटिन्यू केलं. परंतु मागे परत मला असं वाटलं की आहे तर का नको म्हणून बुवा आहे, आता अजून एक्सपायरी डेट आली नाही तिची, खरं सांगते तुम्हाला, मग आहे तर खाऊन घेऊ हा विचार मी केला. आणि जिथे त्यांनी म्हटलंय बिफोर ब्रेकफास्ट दोन आणि बिफोर डिनर दोन, तर मी आफ्टर डिनर घेते फक्त दोन टॅबलेट यातल्या. आता संपायवर आलंय. तर आता नेमकं कशाने ते कमी झालं, तो याचा असर आहे की याचा असर आहे हे मला माहीत नाही, पण ही माझी true story मी आज तुमच्याबरोबर शेअर केली. मी तुम्हाला असं बिलकुल म्हणणार नाही की मी हे सनस्क्रीन वापरते म्हणून तुम्ही पण हे सनस्क्रीन वापरा, किंवा मी या गोळ्या घेतल्या म्हणून तुम्ही पण ह्या गोळ्या घ्या आणि तुमचं pigmentation जाईल, असा दावा मी बिलकुल करत नाही, असा वादा मी बिलकुल करत नाही. पण हो, मी तुम्हाला हेच सांगेल की झालं असेल तर असंच नका सोडून देऊ, त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करा, कारण मग ते वाढलं का खूपच वाढत जातं, मग ते कंट्रोलच्या बाहेर चाललं जातं. पहिलं तर मी हेच सांगेल की तुम्ही खूप काळजी घ्या तुमच्या त्वचेची, तुम्हाला होणारच नाही असे तुम्ही प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुम्ही भरपूर पाणी प्या, हेल्दी डाएट घ्या. हेल्दी डाएट म्हणजे तुमच्या डाएटमध्ये हिरव्या पालेभाज्या असल्या पाहिजे, नट्स असले पाहिजे, ड्रायफ्रूट असले पाहिजे. त्यानंतर तुमच्या शरीरात योग्य प्रमाणे मिनरल्स, फॅट, फायबर सगळ्या गोष्टी तुमच्या शरीराला योग्य प्रमाणात मिळत आहे की नाही याच्यावर आपलं लक्ष असलं पाहिजे. नुसतं आपण खातोय कार्ब्स ते सुद्धा खूप गरजेचं असतं आपल्या शरीराला. तर योग्य प्रमाणात सगळा डाएट घ्या, भरपूर पाणी प्या, थोडंफार व्यायाम तुम्ही तुमच्या लाईफमध्ये इन्क्लूड करा. म्हणजे मग तो नॉर्मल वॉक का असे ना, थोडाफार वॉकही करा आणि योग्य प्रमाणात झोप घ्या, खूप महत्वाचं आहे. बऱ्याच लोकांची झोप होत नाही, त्याच्यामुळे डार्क सर्कल होतात आणि चेहरा खूप खराब दिसतो. झोप सुद्धा सहा ते आठ तास घेणं खूप गरजेचं आहे. योग्य प्रमाणात झोप घ्या आणि एकदा डॉक्टरला कन्सल्ट करा तुमच्या स्किनच्या प्रकारानुसार. मग तुमची स्किन ड्राय स्किन आहे, ऑइली आहे, कॉम्बिनेशन आहे का सेन्सिटिव्ह आहे, जो तुमच्या स्किनचा टाईप आहे तो प्रकार ओळखूनच तुम्ही प्रोडक्टची निवड करा. मग ते फेस वॉश असेल, मॉइश्चरायझर असेल, सनस्क्रीन असेल किंवा जे काही असेल ते तुमच्या त्वचेचा प्रकार ओळखूनच प्रोडक्टची निवड करा असं मी सांगेल. आणि तुम्ही जर एक हेल्दी लाईफस्टाईल ठेवली तर तुम्हाला pigmentation होणार नाही आणि झालं असेल तर योग्य वेळेत त्यातला ट्रीटमेंट घ्या तुमच्या स्किनच्या अनुसार. मला हे अनुभव तुमच्याशी शेअर करायचे होते, कारण की मी त्या त्रासातून गेली जसं मी म्हटले, म्हणून कुणालाच pigmentation होऊ नये असे मी देवाकडे अक्षरशः प्रार्थना करेल. तर हाच होता माझा आजचा अनुभव. आशा करते की माझ्या अनुभवातून नक्कीच तुम्हाला काहीतरी हेल्प मिळाली असेल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.